नमस्कार शिक्षक मित्रांनो, चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे अभियान राबवण्याबाबत काही महत्त्वाच्या सूचना किंवा इतर काही माहिती आलेली आहे. त्याचबरोबर 26 तारखेला या संबंधित GR पण आलेला आहे. याच्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती पाहूया आणि नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण ही शाळा नोंदणी कशी करायची व माहिती कशी भरायची हे पण पाहूया. हे जे अभियान आहे हे राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांसाठी राबवल्या जाणारं अभियान आहे, जे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा या योजनेअंतर्गत राबवले जाते. तर आपण जाणून घेऊया नेमकं काय आहे, याची पार्श्वभूमी आणि कशा पद्धतीने हे राबवले जाते. बघा, आपल्यासमोर मी GR open केलेला आहे. या GRमध्ये आपल्याला दिलेलं आहे की याचा विषय दिलेला आहे राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 हे अभियान राबवण्याबाबत. आणि आपण पाहू शकता की जसं मी सांगितलं होतं 26 जुलैला याचा GR आलेला आहे, तर त्याप्रमाणे 26 जुलै 2024चा हा GR आहे तो आपण थोडक्यात पाहूया. बघा, आता इथे प्रस्तावनेमध्ये आपल्याला या अभियानाची पार्श्वभूमी दिलेली आहे. जसं की आपण पाहिलं यापूर्वीच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याचा टप्पा क्रमांक 1 राबवला गेलेला आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की शासन निर्णय सन 23-24मधला GR होता आणि त्यानुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवण्यात आले होते. आणि हे जे अभियान आहे सर्व माध्यमाच्या सर्व शाळांसाठी होतं. हे जे अभियान आहे सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता होतं आणि या अभियानाचा कालावधी आहे तो 1 जानेवारी 24 ते 15 फेब्रुवारी या कालावधीत आधी राबवलं गेलं. मग आता याच्यामध्ये पार्श्वभूमीमध्ये सांगितलेलं की जवळपास 95% शाळांमधील 2 कोटी विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. पुढं काय दिलेलं आहे की हे अभियान आहे खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरलेलं आहे आणि या उपक्रमांची नोंद, यामधील काही उपक्रमांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण झालेली आहे. मग हे अभियान थोडक्यात कशा पद्धतीने राबवलं जाते, याच्यामध्ये बक्षीस दिले जातात. मग तालुका, जिल्हा आणि विभाग व राज्यस्तर अशा प्रकारे विजेत्या शाळांना पारितोषिक दिलेले जातात. बघा, मग या अभियानाचा उद्देश दिलेला आहे. या अभियानाचा उद्देश काय? या अभियानाचा उद्देश शाळांना पारितोषिक देऊन त्या शाळांमध्ये तातडीच्या गरजा भागवणे व निधी उपलब्ध करणे, अर्थात भौतिक सुविधा, तसेच विद्यार्थी व शिक्षकामध्ये एक प्रकारचे नवचैतन्य निर्माण करणे, असे सकारात्मक बदल करणे या अभियानाचा हेतू आहे. त्याचबरोबर विविध प्रकारचे चाकोरी बाहेरील स्पर्धात्मक उपक्रम राबवून विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक वृत्ती निर्माण होणे किंवा त्यांना चालना मिळणे अशा पद्धतीचं यामध्ये अपेक्षित उद्देश त्यांनी ठेवलेले आहे. ही जी पार्श्वभूमी आहे या पार्श्वभूमीच्या आधारावर सर्व बाबीचा विचार करून 24-25मध्ये सुद्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राबवलेलं आहे आणि त्याचाच हा दुसरा टप्पा आहे. मग या टप्प्यामध्ये काय सांगितलेलं आहे, सुरुवातीला आपण पाहू शकता या अभियानाची व्याप्ती सांगितलेली आहे. व्याप्ती म्हणजे कोणाकोणासाठी लागू असेल तर राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या शाळांनी सदर अभियानामध्ये सहभागी व्हायचं आहे, एक नंबरचा मुद्दा आहे. त्याचबरोबर दिलेलं आहे की या अभियानाची विभागणी केलेली आहे, जसं की एक अ आणि ब असे दोन भाग केलेले आहेत. अ मध्ये शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आणि ब मध्ये जे आहेत ते इतर व्यवस्थापनाच्या शाळा, जसं की अनुदानित आहेत, कायम अनुदानित अशा पद्धतीच्या शाळा, अशी वर्गवारी दोन प्रकारे केलेली आहे. त्याचबरोबर हे जे अभियान आहे तर याचे तीन कार्यक्षेत्र ठरवलेले आहेत, म्हणजे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये हे राबवलं जाणार आहे. जसं की बृहन्मुंबई महानगरपालिका हे एक वेगळं कार्यक्षेत्र असेल, त्याचबरोबर दुसरं दिलेलं आहे वर्ग अ आणि बच्या महानगरपालिका यांचं वेगळं कार्यक्षेत्र आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या शाळा अशा पद्धतीचं कार्यक्षेत्र दिलेलं आहे. आपण खाली पाहू शकता थोडक्यात बक्षीस वितरण किंवा बक्षिसाची रचना कशा पद्धतीने असेल, कशा पद्धतीने हे अभियान राबवलं जाईल. तीन कार्यक्षेत्र आहेत. हे पहिलं कार्यक्षेत्र बृहन्मुंबई महानगरपालिका, दुसरं अ व ब वर्गच्या महानगरपालिका क्षेत्रातील शाळा आणि उर्वरित महाराष्ट्र कार्यक्षेत्रातील शाळा अशा पद्धतीच्या असतील. मग इथे दिलेले आहे बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील शाळा आहे. सुरुवातीला ही स्पर्धा तालुका दर्जा म्हणजे URC लेवलला आणि अ व ब वर्ग महानगरपालिकामधील हे सुद्धा तशाच पद्धती, परंतु महाराष्ट्रातील इतर कार्यक्षेत्रातील शाळा आहेत त्या तालुका स्तरावर होणार आहेत. अशा पद्धतीने हे प्रथम स्पर्धा, नंतर मग इथे जिल्हा, इथे 2 नंबरच्या कार्यक्षेत्रात मनपा आणि इतर शाळा आहेत ते जिल्हा स्तरावर अशा पद्धतीने. नंतर मनपा स्तर एक, मनपा स्तर एक आणि इकडे तिसऱ्या कार्यक्षेत्रात जे पाहिलं महाराष्ट्रातील शाळा ते विभाग 8, शेवटी राज्यस्तरावर एक विजेती शाळा ठरल्या जाणार आहे. अशा पद्धतीने हे अभियान राबवलं जाणार आहे. अभियानाची उद्दिष्टे आणि कालावधी आपण थोडक्यात पाहूया. बघा, अभियानाची उद्दिष्टे जसं की मी पूर्वी सांगितलं, शैक्षणिक गुणवत्तेबरोबर आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण, क्रीडा इत्यादी घटकाबाबत जागृती करून व्यक्तिमत्व विकासास चालना देणे, त्याचबरोबर शासनाच्या ध्येयधोरणाशी सुसंगत अशा शालेय प्रशासनाच्या बळकटीस चालना देणे आणि पुढचं जे आहे शालेय शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सर्वाधिक महत्त्वपूर्ण असलेल्या शैक्षणिक संपादनुक या घटकाच्या वृद्धीस प्रोत्साहन देणे, हे तीन महत्त्वाचे उद्दिष्टे आहेत.
या अभियानाचा कालावधी बघा, आता हे जे अभियान आहे, जसं की आपण पाहिलं 26 जुलैला GR आला आणि GR आल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला एक तारीख दिली 29 जुलै ते 4 ऑगस्ट. हा कालावधी अभियानाचा पूर्व तयारीचा कालावधी असेल असं यामध्ये सांगितलेलं आहे. आणि नंतर हा पूर्व कालावधी संपल्याच्या नंतर जसं की 4 ऑगस्टपर्यंत पूर्व कालावधी आणि 5 ऑगस्टपासून आपल्याला औपचारिक कार्यक्रमाद्वारे या अभियानाची सुरुवात करायची आहे. म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष जे कार्यवाही करायची आहे ते 5 ऑगस्टपासून या अभियानाशी संबंधित जे माहिती भरणे आहे किंवा इतर गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. आणि 5 ऑगस्टला हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून पुढं 4 सप्टेंबर 2024 रोजी या अभियानाचा कालावधी पूर्ण होईल. अशा पद्धतीने हे अभियान इथे राबवायचं आहे. आणि पुढची जी प्रक्रिया आहे जी मूल्यांकनाची ती 5 सप्टेंबरला सुरू होईल ते 15 सप्टेंबर या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. आणि नंतर सांगितलेलं आहे की सुयोग्य दिनांकास या अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ पार पाडला जाईल. अशा पद्धतीचं हे अभियान राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये अभियानाचे स्वरूप थोडक्यात पाहू. पायाभूत सुविधा याच्यासाठी 33 गुण, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी याच्यासाठी 74 गुण आणि शैक्षणिक संपादनूक याच्यासाठी 43 गुण. अशा पद्धतीने हे अभियान राबवलं जाणार आहे. आता याच्यामध्ये मागील वर्षी जसं 30-31 मुद्दे दिले होते तसेच यावर्षी पण यामध्ये काही मुद्दे दिलेले आहेत. त्या संबंधित आपण सविस्तर चर्चा पुढील व्हिडिओमध्ये जेव्हा आपल्याला माहिती ऑनलाईन भरणे किंवा सादर करणे आवश्यक आहे त्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक मुद्द्यानुसार कुठे कोणती माहिती कशा पद्धतीने अपलोड करायची किंवा सादर करायची हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.